2025-26 साठी सर्वोत्तम term insurance. मित्रांनो, या व्हिडिओसाठी आम्ही तुमच्यासाठी खूप मेहनत घेतली आहे आणि ती मेहनत आमच्या विश्लेषणातून तुम्हाला दिसेल. या व्हिडिओमध्ये आम्ही गेल्या 3 नाही, 4 नाही तर मागील 5 वर्षाचा डेटा भारतातील सर्व विमा कंपन्यांसाठी तुलना केलाय, जेणेकरून तुम्हाला एक स्पष्ट चित्र समजू शकेल. चला, विश्लेषण सुरू करण्याआधी तो डेटा मी तुम्हाला दाखवते. चला, हा डेटा पाहिल्यावर आता थेट विश्लेषणाकडे जाऊया. सर्वात आधी मागील 5 वर्षासाठी सर्व कंपन्यांचे सरासरी दाव्याचे क्लेम्स सेटलमेंट आणि रक्कम सेटलमेंट पाहूया. या तक्त्यात मी या कंपन्या दरवर्षी किती व्यवसाय करतात तसेच त्यांची परंपरा लिगसी किती जुनी आहे हेही दाखवणार आहे. कारण कंपनी जितकी मोठी आहे आणि जुनी असेल तितकी विश्वासही असेल आणि टर्म इन्शुरन्समध्ये विश्वास म्हणजेच सर्वात महत्त्वाचं असतं, राईट? मित्रांनो, व्हिडिओमध्ये दाखवलेला तो तपशिलावर तक्ता हा त्याचा सारांश आहे. पहिल्या कॉलममध्ये क्लेम सेटलमेंट रेशिओ, दुसऱ्या कॉलममध्ये रक्कम सेटलमेंट रेशिओ, तिसऱ्या आणि चौथ्या कॉलममध्ये एकूण व्यवसाय व परंपरा. जर आपण मागील 5 वर्षाचा क्लेम सेटलमेंट रेशिओ पाहिला तर तो अंदाजे 98.66% आहे. त्यामुळे ज्याचा रेशिओ यापेक्षा कमी आहे त्यांना आपण वगळत आहोत. जसं Future General 96.43%, Star Union 97.86%, Ageas Federal 97.51% आणि इंडिया फर्स्ट 97.98%. पुढे येतो रक्कम सेटलमेंट रेशिओ. यातही मागील 5 वर्षाचा सरासरी रेशिओ 94.07% आहे. त्यामुळे ज्यांचा रेशिओ यापेक्षा खूपच कमी आहे त्या कंपन्यांना देखील आपण वगळत आहोत, जसे India First, Ageas Federal, Future Generali, Shriram इत्यादी. याशिवाय आपण अशा कंपन्यांना वगळत आहोत ज्या 50,000 कोटींपेक्षा कमी व्यवसाय करतात किंवा ज्यांची परंपरा 10 वर्षांपेक्षा कमी आहे. ह्या सर्व वेगवेगळ्या कंपन्या आम्ही लाल रंगात दाखवले आहेत. हे सर्व फिल्टर्स लावल्यानंतर आपल्याकडे फक्त 10 कंपन्या उरतात. ह्यापैकी मी आणखी 5 कंपन्या वगळत आहे. आदित्य बिर्ला आणि PNB यांचे तक्रारीचे प्रमाण सरासरीपेक्षा खूप जास्त आहेत, म्हणून आदित्य बिर्लाचे तक्रारीचे प्रमाण मागील 2 ते 3 वर्षात ठीक आहे, पण 2020 ते 21 मध्ये खूप वाढले होते, जो एक चांगला संकेत नाही आहे. SBI आणि LIC यांचे क्लेम्सचे टर्नअराउंड टाइम आणि डिजिटल सेल्फ सर्व्हिस अजूनही मोठा प्रश्न आहे. खरं सांगायचं तर या दोन्ही कंपन्यांना अजून खूप सुधारणा करायची आहे. कोटक, कारण त्यांचे 61 महिन्यांची पर्सिस्टन्सी रेशिओ म्हणजे 60 महिन्यानंतर किती लोक आपली पॉलिसी सुरू ठेवतात आणि प्रीमियम भरतात, तो कोटकसाठी फक्त 54% आहे, जो इंडस्ट्री सरासरी 61-62% पेक्षा खूपच कमी आहे. हे ग्राहक समाधान नसल्याचे संकेत देऊ शकते आणि हा एक रेड फ्लॅग आहे. म्हणजे शेवटी 5 विमा कंपन्या उरतात: Axis Max, Tata AIA, ICICI, Bajaj Allianz आणि HDFC. आता या कंपन्यांची टॉप प्लॅन्सची एकसारख्या पातळीवर तुलना करूया. भाग 1, योजना आणि मूलभूत पात्रता. सर्वप्रथम या 5 कंपन्यांचे प्रमुख शब्द term insurance प्लॅन्स असे आहेत: Axis Max Life, Smart term plan plus, Tata AIA संपूर्ण रक्षा promise, ICICI Prudential I protect smart plus, Bajaj Allianz E touch 2, HDFC life click to protect supreme. सर्वसाधारणप्रमाणे या सर्व योजनांची मूलभूत पात्रता खूपच सारखी आहे. किमान प्रवेश वय 18 वर्ष आहे आणि कमाल वय 60 ते 65 वर्षापर्यंत जातं. सर्व योजना तुम्हाला 85 वर्षापर्यंत कव्हर देतात. काही योजना 99 किंवा 100 वर्षापर्यंत सुद्धा कव्हर देतात. पण फक्त संपूर्ण आयुष्यभर कव्हर घेण्याचा पर्याय आहे म्हणून ते घ्यायचंच आहे असं गरजेचं नाही आहे. तुम्हाला फक्त तेवढ्याच काळासाठी कव्हर घ्यायला पाहिजे जेवढ्या काळापर्यंत तुमच्यावर आर्थिक जबाबदाऱ्या असतील. माझ्या मते बहुतांश लोकांसाठी हा वय 65 to 70 पर्यंत असतो. तेव्हापर्यंत तुमच्याकडे एक फंड साठवलेला असतो आणि मुलं ही आर्थिक दृष्टीतून स्वावलंबी झालेली असतात, त्यामुळे नंतर जबाबदाऱ्या राहत नाहीत. जर तुम्ही 100 वर्षापर्यंत कव्हर घेतले तरी प्रीमियम खूपच वाढतो आणि हा जास्तीचा प्रीमियम अजिबात फायदेशीर नसतो. सर्व कंपन्या किमान 25 ते 50 लाख रुपये देतात. टर्म इन्शुरन्समध्ये जास्तीत जास्त मर्यादा नसते. तुम्ही 20 ते 30 कोटींचा प्लॅनही घेऊ शकता जर तुमची आर्थिक पात्रता असेल तर. पण ही रक्कम तुम्ही मनाने ठरवू नये. तुमच्यासाठी ही term insurance योग्य आहे की नाही ते तुम्हाला कॅल्क्युलेटरने कळू शकतं. उदाहरणार्थ, जर सध्या तुमचे वय 25 वर्ष आहे आणि तुम्हाला 70 वर्षापर्यंत विमा हवा असेल, तुमचा मासिक खर्च 25,000 रुपये आहे आणि तुमच्याकडे कोणतेही कर्ज बाकी नाही आहे, तर या कॅल्क्युलेटरनुसार तुमचा अंदाजे 2.1 करोडचा विमा लागेल. तुम्ही हे स्वतःसाठी काढू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता, कॅल्क्युलेट करू शकता. आता सर्व प्लॅन्सची USP म्हणजे आपण हे विशिष्ट प्लॅन्स का निवडले ते पाहूया. भाग दुसरा, USP. Axis Max Life smart term. यात स्मार्ट कव्हर नावाचा प्रकार आहे, ज्यामध्ये पहिल्या 15 वर्षात तुम्हाला 1.5 पट कव्हर मिळतो, जे गृह कर्जासारख्या उच्च जबाबदारीच्या वर्षासाठी उत्तम असतात. या प्लॅनमध्ये एकूण 6 वेगवेगळे प्रकार आहेत, पण रेग्युलर कव्हर आणि स्मार्ट कव्हर हे दोनच विचार करण्यासारखे आहेत. तसेच या प्लॅनमध्ये लाईफलाईन प्लस नावाचे वैशिष्ट्य आहे, जे महिला पॉलिसीधारकांना त्यांच्या पतीच्या निधनानंतर स्वतःचे कव्हर वाढवण्याचा पर्याय देतो. बजाज अलायन्स ई टच 2 यांचा सर्वात मोठा एक्स फॅक्टर म्हणजे हेल्थ मॅनेजमेंट सर्व्हिस HMS, मनसोपचार तज्ज्ञ आणि आहार तज्ज्ञांचे अमर्याद सल्लामसलत, टेलिकनेक्शन, तसेच महिलांसाठी विशेष सुविधा जसे कर्करोग तपासणी आणि OPD सल्लामसलत मिळतात, ज्यांची किंमत 35,500 पर्यंत आहे. हा एक चांगला अतिरिक्त लाभ आहे. HDFC life click to protect supreme यामध्ये ॲक्सिडेंटल इन्कम बेनिफिट नावाचा विशेष रायडर आहे. जर अपघातामुळे तुम्हाला पूर्ण कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर हा रायडर तुम्हाला पुढील 10 वर्ष दर महिने रायडर सम अशॉर्डच्या 1% प्रमाणे रक्कम देईल. हा उत्पन्न भरपाईचा चांगला पर्याय आहे. टाटा AIA संपूर्ण रक्षा प्रॉमिस. यांचा एक्स फॅक्टर म्हणजे वेलनेस प्रोग्राम. हे तुम्हाला निरोगी जीवनशैली ठेवण्यासाठी बक्षीस देतात आणि प्रीमियमवर सवलत देतात. तसेच या पॉलिसीसोबत ATPD, accidental total and permanent disability नावाचा रायडर आहे, जो अपघातीत अपंगत्वावर एक रकमी रक्कम देतो, जो उपयुक्त ठरू शकतो. ICICI Prudential I Protect Smart Plus. यात instant payment on claim intimation हे वैशिष्ट्य आहे. जर सम इन्शुअर्ड 1 कोटीपेक्षा जास्त असेल तर क्लेम्स कळल्यानंतर एक वर्किंग डे मध्ये नॉमिनीला 3 लाख रुपये आगाऊ रक्कम मिळते. जरी 3 लाख मोठी रक्कम नाही, तरी कंपनीचा दृष्टिकोन तुम्हाला कळतोय. भाग तिसरा, अंगभूत वैशिष्ट्यांची तुलना. ही ती वैशिष्ट्ये आहेत जी तुम्हाला बेस पॉलिसी सोबत मिळतात, अतिरिक्त प्रीमियम न देता. टर्मिनल आजाराचा लाभ, टर्मिनल इलनेस बेनिफिट, हा खूप महत्त्वाचा फीचर आहे. जर पॉलिसी धारकांना असा आजार झाला ज्यात डॉक्टर सांगतात की त्यांच्याकडे 6 महिन्यांपेक्षा कमी वेळ आहे, तर विमा कंपनी संपूर्ण किंवा मोठा भाग सम इन्शुअर्डच्या आधीच देतं. सर्व 5 प्लॅन्समध्ये हा फीचर आहे, पण फरक असा आहे की बहुतेक कंपनी यावर 1 ते 2 कोटींची मर्यादा ठेवली आहे. मात्र ICICI I protect smart प्लसमध्ये हा लाभ संपूर्ण बेस सम इन्शुअर्डवर आहे, कोणत्याही मर्यादा नाही. हा मोठा प्लस पॉईंट आहे. दुसरं, स्पेशल एक्झिट व्हॅल्यू, शून्य खर्च फीचर. हा फीचर तुम्हाला ठराविक वयानंतर, उदाहरण 60 वर्ष, किंवा पॉलिसीच्या कालावधी पूर्ण झाल्यावर पॉलिसी बंद करून भरलेले प्रीमियम GST वगळून परत मिळवण्याची संधी देतो. HDFC Click to Protect सुप्रीममध्ये हा पर्याय फक्त पहिल्या 20 वर्षात उपलब्ध आहे आणि पॉलिसीचा कालावधी किमान 31 वर्षाचा असावा. बजाज ई टच 2 मध्ये हा पर्याय 60 वर्षापर्यंत उपलब्ध आहे, जर पॉलिसीचा कालावधी किमान 35 वर्षाचा असेल. Axis Max Smart Term Plan Plus मध्ये हा पर्याय 30व्या वर्षानंतर उपलब्ध आहे, जर पॉलिसीचा कालावधी किमान 40 वर्षाचा असेल तर. तिसरं, प्रीमियम डिफरमेंट, प्रीमियम सुट्टी. हा एक नवीन आणि उपयुक्त फीचर आहे. जर तुम्हाला आर्थिक अडचणींमुळे, उदाहरण नोकरी गेली, प्रीमियम भरता आलं नाही, तर कंपन्या प्रीमियम डिफर करण्याची संधी देतात. ॲक्सिस मॅक्समध्ये याला कव्हर कंटिन्युअन्स बेनिफिट म्हणतात. यात तुम्ही 12 महिने प्रीमियम डिफर करू शकता आणि पुढील वर्षी दोन्ही प्रीमियम व्याजशिवाय भरू शकता. बजाज अलायन्समध्ये याला ऑटो कव्हर कंटिन्युअन्स बेनिफिट म्हणतात. ICICIमध्ये याला प्रीमियम ब्रेक असं म्हणतात. टाटामध्ये याला फ्लेक्सी पे असं म्हणतात. बाकीच्या फीचर्समध्ये ॲक्सिस, बजाज आणि ICICI हे मजबूत स्पर्धक आहेत. भाग चौथा, अतिरिक्त features, riders. Critical illness rider, CI rider हा सर्वात महत्त्वाचा रायडर आहे. हा कॅन्सर, हार्ट अटॅक सारख्या गंभीर आजारांवर एक रकमी रक्कम देतो. HDFC, Bajaj, ICICI आणि ॲक्सिस मॅक्स हे 60 to 64 आजार कव्हर करतात, तर टाटा AI 40 आजार कव्हर करतं.
कव्हरचा कालावधी वेगळा आहे. HDFCमध्ये कमाल 15 वर्ष, बजाज आणि ॲक्सिसमध्ये 20 वर्ष, ICICIमध्ये आधी 30 वर्ष होते पण आता 20 वर्ष केले. पूर्वी काही कंपन्या CI pay out base कव्हरमधून वजा करत होत्या, पण आता सर्व कंपन्या CI pay out base कव्हरच्या वर देतात. दुसरं, waiver of premium WOP rider. हा रायडर खात्री देतो की गंभीर आजार किंवा कायमस्वरूपी अपंगत्व झाल्यास प्रीमियम माफ होतो, पण पॉलिसी सुरू असते. HDFCचा WOP rider सर्वात व्यापक आहे आणि 60 गंभीर आजारांवर लागू आहे. ॲक्सिस मॅक्समध्ये हा रायडर फक्त लिमिटेड पे ऑप्शनसह उपलब्ध आहे, रेग्युलर पे सोबत नाही. बजाजमध्ये वेव्हर ऑफ प्रीमियम फक्त अपघाती कायमस्वरूपी अपंगत्व किंवा टर्मिनल आजारावर इनबिल्ट आहे. रायडर्सच्या बाबतीत HDFC चांगला पर्याय आहे. फक्त CI पाहिला तर ॲक्सिस मॅक्स, बजाज अलायन्स आणि ICICI Prudential हे आघाडीवर आहेत. भाग पाचवा, प्रीमियम तुलना. इथे आम्ही पुरुष आणि महिला दोघांसाठी प्रीमियमची तुलना केली आहे. 30 वर्ष वय, न धूम्रपान करणारे, 1 कोटी सम अश्युअर्ड, कव्हर 60 वर्षापर्यंत. HDFCचा पुरुषांसाठी प्रीमियम सर्वाधिक आहे, त्यानंतर टाटा आणि ICICI. Axis max आणि बजाज अलायन्स सर्वात कमी. महिलांसाठी टाटा सर्वाधिक, त्यानंतर HDFC. Axis आणि ICICI साधारण सारखेच आहेत. बजाज सर्वात स्वस्त. टॉप 3 प्लॅन सांगण्याआधी एक प्रश्न आहे. एवढा डेटा पाहून तुमची गोंधळ वाढली आहे का? मला स्वतःलाही माझा term insurance घेताना असा गोंधळ झाला होता आणि जरी मी finance कॉन्टेंट क्रिएटर असेन तरी मी एक एक्सपर्टची मदत घेतलीच आहे आणि त्या एक्सपर्टचं नाव आहे Ditto. Ditto ही झिरोधा समर्थित विमा कंपनी आहे. इथे तुम्हाला विनामूल्य सल्ला मिळतो. मी माझ्या अनुभवावरून सांगते. तुम्ही Ditto सोबत मोफत सल्ला कॉल बुक करू शकता, जिथे एक एक्सपर्ट तुम्हाला योग्य पॉलिसी सुचवेल आणि हा कॉल मोफत आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला सतत कॉल्स येत राहतील. यांची एक स्पॅम फ्री पॉलिसी सुद्धा आहे आणि गुगल रिव्ह्यूजवर 4.9 आउट ऑफ 5ची रेटिंग आहे. थोडक्यात, जर तुम्ही Ditto मार्फत विमा घेतला तर पॉलिसी निवडण्यापासून क्लेम्स पर्यंतची संपूर्ण प्रक्रिया खूपच सोपी होईल. मी स्वतः Ditto मार्फत विमा घेतला आणि सांगू शकते की ते दरवर्षी वेळेवर प्रीमियम भरण्याची आठवण करून देतात. आता आपण पाहूया 2025-26 साठी सर्वोत्तम 3 टर्म्स इन्शुरन्स कंपन्या. एक, पहिल्या नंबरवर आहे Axis Max Life Smart Term Plan Plus. कमी प्रीमियम, उत्तम क्लेम रेशो आणि अंगभूत फीचर्स. दुसऱ्या नंबरवर आहे HDFC supreme. Premium जास्त पण धोरण मजबूत, मनशांती मिळते. तिसऱ्या नंबरवर आहे ICICI Protect Smart Plus. चांगलं terminal illness cover, critical illness आणि डिसेबिलिटी रायडर्स, तसंच प्रीमियम वेवर. टाटा AIA का नाही?
कारण टाटाचा पोस्ट सेल सपोर्ट थोडा कमकुवत आहे आणि CI rider फक्त 40,000 कव्हर करतो, इतर कंपन्या 60,000 कव्हर करतात. आता ही निवड मी बोलताना क्रमात बोलली, पण तशीही कोणत्याही क्रमात नाही आहे. प्रत्येक पॉलिसीचे आपापले फायदे आहेत, तर त्याप्रमाणे तुम्ही समजून घ्या की तुमच्यासाठी कोणतं योग्य आहे. जर तुम्हाला स्वतःसाठी प्रीमियम कॅल्क्युलेट करायची असेल तर या 3 कंपन्यांसाठी करून पहा. पण जर तुम्हाला स्वतः मेहनत घ्यायची नसेल तर Ditto सोबत मोफत सल्ला कॉल बुक करा. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. धन्यवाद.